नवीन वर्ष अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलंय, परंतु हे नवीन वर्ष तुमच्या खिशाला कात्री लावणारं असणार आहे. कारण एक जानेवारी दोन हजार बावीस पासून सरकारने जी एस टी नियमांमध्ये काही बदल केलेत, त्यामुळे सर्वसामान्यापासून व्यावसायिकांपर्यंत सर्वांच्याच खिशाला कात्री बसणार आहे. काय आहेत हे बदल जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. कपडे आणि चपला खरेदी महाग होणार आहे, कारण एक जानेवारीपासून कपडे आणि चपलांवर आता पूर्वीच्या पाच टक्क्यांऐवजी बारा टक्के इतका जी एस टी आकारला जाईल. याशिवाय कार खरेदी देखील महाग होणार आहे, कारण नवीन वर्षात सर्वच कंपन्या आपल्या कारच्या किमतीत वाढ करणार आहेत. टाटा मोटर्सच्या व्यावसायिक वाहनांच्या किमतीत तर अडीच टक्क्यांनी वाढ होणार आहे. याशिवाय ए टी एममधून पैसे काढणे देखील महाग होणार आहे. सध्या ए टी एममधून पैसे काढताना शहरांमध्ये पाच तर महानगरांमध्ये तीन ट्रान्झॅक्शन्स मोफत करता येतात, परंतु यापुढच्या प्रत्येक ट्रान्झॅक्शनवर वीस रुपये इतका शुल्क आकारलं जातं. परंतु आता नवीन वर्षापासून वीस रुपयांऐवजी एकवीस रुपये शुल्क आकारण्यात येईल. याशिवाय तुम्ही जर ऑनलाईन पद्धतीने ऑटो रिक्षा किंवा कॅब बुक करत असाल तर त्यावर इथून पुढे पाच टक्क्यां इतका जी एस टी आकारला जाईल. मात्र ऑफलाईन पद्धतीने ऑटो रिक्षाच्या भाड्यात कोणताही बदल झालेला नाही. याशिवाय तुम्ही झोमॅटो किंवा स्विगीसारख्या फूड डिलिव्हरी ॲप्सवरून खाद्यपदार्थ मागवत असाल तर नवीन वर्षापासून त्यावर देखील पाच टक्के इतका जी एस टी लागू केला आहे. सरकारने मात्र हा कर ॲप कंपन्यांकडून वसूल करणार असल्याचं सांगितलं असेल तरी पण कोणत्याही कंपनीवर कर लावला गेल्यास या कंपन्या ग्राहकांकडून कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो वसूल करतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे.